नमस्कार मंडळी, आज आपण बोळ आमटी बनवूया. आता बोळ आमटी म्हटल्यानंतर तुम्हालाही प्रश्न पडला, पण ह्या बोळ आमटीच्या मागे एक छान गमतीशीर असा किस्सा आहे. त्यावेळेला मी शाळेत होते आणि आमच्याकडे कोल्हापूरला थंडी पण असायची, पाऊस पण असायचा, सगळंच असायचं. आणि माझी मावशी पुण्याहून आली होती. खूप पाऊस पडत होता, तर काय करायचं गरम गरम असा माझ्या आईमध्ये आणि मावशीमध्ये संवाद चालला होता. माझी मावशी म्हणाली, आज ना अक्का आपण बोळ आमटी आणि भात करूया गरम गरम. लगेच माझे कान टवकारले. मी अभ्यास करत बसलेलं सोडलं आणि गेले. म्हटलं, बोळ आमटी हे काय असतं, रस्ता आमटी वगैरे नसतं का? तर माझी मावशी चिडली. ती म्हणाली, जा बाहेर जाऊन बस, अभ्यास कर. म्हटल्यावर मी परत अभ्यासाला बसले आणि मग इकडे बोळ आमटी सुरू झाली. छान तिनं कांदा बिंदा भाजला. आमच्याकडे छोटीशी चूलही असायची त्यावेळेला. कांदा भाजून त्यांचा मसाला तयार करणं सुरू झालं. थोड्या वेळाने मस्त असा सुगंध यायला लागला बोळ आमटीचा. मी हातातलं पुस्तक टाकून स्वयंपाकघरात गेले. म्हणलं, झाली का बोळ आमटी? आता पाहिजे का म्हणली तुला बोळ आमटी बैस खायला. मग आम्ही छान जेवण केलं. पण तेव्हापासून मला बोळ आमटी खूप आवडायला लागली. तर ती बोळ आमटी आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघूयात कशी करायची. भाजलेला कांदा आहे एक, खोबरं भाजलेलं, थोडीशी कोथिंबीर. हे सगळं आपण आता मिक्सीला बारीक करून घेऊया. आता हे वाटण छान आपण बारीक वाटून घेतलेलं आहे. आता बोळ आमटी करूया. कढईत तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. जिरे मोहरी, लसूण पेस्ट, हिंग, हळद, मिरची आणि ही पेस्ट. तसा कांदा आपण भाजलेलाच आहे, तरी देखील थोडासा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा. पाणी घालूया. आता जरा भरपूर पाणी घालूया. थोडंसं पाणी ठेवायचं आहे आपल्याला त्याच्यातनं. गोडा मसाला, गूळ, मीठ, आमसुला. आता एका बाउलमध्ये बेसन घेतलेलं आहे, त्याच्यात पाणी घेऊन स्लरीसारखं करून घ्यायचं. गुठळ्या ठेवायच्या नाहीत अजिबात, गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता हे बेसनाचं मिश्रण आमटीत घालूया, मिक्स करून घेऊया. आणि आता ते 5-7 मिनटं तरी ही आमटी चांगली उकळली पाहिजे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आमटी उकळून घेऊया.
आता ही जर भाताबरोबर खायची असेल तर थोडंसं बेसन जास्ती घेऊन थोडीशी घट्टसर करायची, पण सूपसारखी जर अशी छानशी गरम गरम प्यावीशी वाटली तर बेसन थोडंसं कमी घालायचं, मस्त लागतं एकदम. आता यात कांदा मी भाजून घेतला आहे, तो गॅसवर भाजलेला आहे, पण चुलीवर भाजलेला कांदा, लसणाची गड्डी आणि खोबऱ्याचा तुकडा ह्याचा सुगंध काही वेगळाच असतो. आता आपली बोळ आमटी छान शिजलेली आहे, उकळी आलेली आहे, काय मस्त वास येतो एकदम, वा वा. आता बोळ आमटी सर्विंगसाठी बाउलमध्ये काढूया.